संपूर्ण महाराष्ट्रभर लोकप्रिय झालेल्या आमचं @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी ग्राम सुरक्षा महत्त्वाचं कार्य करेल, नामदार हसन मुश्रीफ.
आपत्कालीन व्यवस्थेसह महत्त्वाच्या योजनांची माहिती नागरिकांपर्यंत एकाच वेळी पोहोचण्यासाठी ग्राम सुरक्षा यंत्रणा महत्त्वाची. पालकमंत्री श्री हसन मुश्रीफ. कागल पोलीस ठाण्याच्या वतीने येथील बहुउद्देशीय सभागृहात झालेल्या ग्रामसुरक्षा यंत्रणा कार्यक्रम कार्यान्वित करण्याबाबत सुरक्षा यंत्रणेचे प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी नामदार मुश्रीफ बोलत होते. यावेळी 7 गावातील महिलांना मदतनीसमधून सेविका पदोन्नतीचे पत्र मंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. संकटकाळी मदत मिळण्यासाठी ग्रामसभा आणि सरकारी योजनांची तात्काळ माहिती एकाच वेळी देण्यासाठी ग्राम सुरक्षा ॲपचा वापर अतिशय महत्त्वाचे आहे. ही यंत्रणा पोलीस विभागाला उपयुक्त ठरेल. प्रत्यक्षदर्शी नसताना घरफोडी होत असेल तर ती कशी समजेल याबाबतचे तंत्रज्ञान ग्राम सुरक्षा यंत्रणेने विकसित करावे अशी अपेक्षा मंत्री मुश्रीफ यांनी व्यक्त केली. चोरी, दरोडा, आकस्मिक आग या घटना तसेच अपघात आणि आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ मदत व्हावी, ग्रामसभा, सरकारी योजनांची ग्रामस्थांना तात्काळ माहिती एकाच वेळी देण्यासाठी ग्रामसुरक्षा ॲपचा कसा वापर करावा याचं प्रशिक्षण ग्राम सुरक्षा यंत्रणेचे संचालक DK Gorde Patil यांनी दिलं. सर्व ग्रामपंचायत यांनी ग्राम सुरक्षा यंत्रणा सुरू करून यंत्रणेचा प्रभावीपणे वापर करावा असे आवाहन कागलचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी केले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, गणेश लोकरे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास पोलीस उपविभागीय अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर, सुरक्षा यंत्रणा जिल्हा समन्वयक विक्रमसिंह घाटगे, प्रमोद तरळकर, पोलीस उपनिरीक्षक नागेश खैरमोडे आदींसह पोलीस अधिकारी, कर्मचारी, सरपंच, ग्रामपंचायत पदाधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी, तंटामुक्त अध्यक्ष, पोलीस मित्र, प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, आशा, अंगणवाडी, आरोग्य सेविका, राशन दुकानदार, हॉटेल व्यावसायिक, व्यापारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, कर्मचारी, सामाजिक तरुण मंडळ, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.